ते ना हिला डोक्यावर घेऊ नका. आता सकाळपासून पाणी नाही काय नाही, आता काय खायचं?
अहो डोक्यावर घेऊ ही थमजा लय कालवा नाही करायचा. मोकार कसं आहे आपल्याला एक तर लोकांच्या पोरांची लग्न व्हायना आणि आपल्या पोरांची लग्न झाल्यात तर आपण परत ती पूर्वी कस तरी हे करून अशी हे करायची म्हणल्यावर मोकार चिडचिडी कशाला येईन गडीभर जरा.
चिडचिडी नाही, पण घरी काय काम असतं ना, तेवढं तर काम करायचंय आणि यायचंय भाकरी घेऊन. इथं खत टाकलं एवढ्या उसाला आतापर्यंत पाणी नाही काय नाही, घ्या ते पाणी तरी पिऊ आपण.
चालतंय आता काहीतरी बघू, थांबा येईन येईन लय कालवा नका करू तुम्ही मोकार. का पाणी बी नाही प्यायला आता काय करायचं आता, आता अवघडच झालंय.
तुम्हीच घेतली डोक्यावर तिला लई, तुम्हाला समजत नाही. बोललं तर तुम्ही म्हणता बोलू नको बोलू नको. आता आहे का भाकरी तरी पोटाला? पाणी नाही पाणी नाही भाकरी नाही, पण खायला तरी आपल्याला का पोटाला मारायचं.
येईन का का करा ना पण आता आपल्याला आहे का?
आली महाराणी मोबाईल मध्ये बोट घालत घालीत घालीत मोबाईल, त्या मोबाईलनी सारा उशीर होतोय. कशाला लागते चार चार मोबाईल घरात आणि सगळे चारही मोबाईलला रिचार्ज. हिच्या मोबाईलला रिचार्ज मारायचं नाही आता इथून पुढे.
तुम्हाला माझ्या मोबाईलचा एवढा काय प्रॉब्लेम आहे पण?
मग तुझ्या मोबाईलमुळे तर तू आम्हाला दोन दोन वाजेपर्यंत भाकरी आणत नाही ना. आम्ही ही तर कष्ट करायचं आणि तू भाकरी पण नाही द्यायचं आम्हाला.
हे बघा, आता माझ्या पप्पाने आधीच बोली काय केली होती की माझी मुलगी शेतात काम करणार नाही. तुम्हाला मान्य होतं तेव्हा, तेव्हाच तुम्ही म- केलेलं आहे. आता उगं मला सारखं सारखं शेतावरच्या कामावरून किंवा ह्याच्या भांडणं करू नका माझ्यासोबत.
हे तुझ्या बापाला लागत होती शेती, त्याला तर नुसत्या नोकरीवर जमत नव्हतं, त्याला नुसती नोकरी पटत नव्हती, शेती बी पाहिजे होती. मग आम्ही काही करतोय हे तर आम्ही आमच्यासाठी करतोय का? का आम्ही घेऊन जाणार आहेत सोबत का सगळं करतोय म्हणून? मग तुला तर काय करायचंय, शेतीत तर लावत नाही आम्ही, नुसतं दोन आम्हाला दोन घास वेळेला तर देशील.
हे बघा, आता मी भाकरी घेऊन येतच होते, आज मला उशीर झाला. रोज तुम्ही येतेच ना, आणि लोकांच्या सुना बघा त्या तर येत पण नाही. मी तुमच्यासाठी इथपर्यंत येते.
लोकांच्या सुनाचं नको सांगू, इथे एवढी जमीन करून ठेवली तुझ्यासाठी.
हे बघा, मला सांगूच नका ते की तुम्ही ते माझ्यासाठी करताय, माझ्यासाठी कोण काही करत नाही.
अगं तुझ्याच बापाला लागत होती शेती, तुझ्याच बापाला नुसत्या नोकरीवर भागत नव्हतं, शेती पण पाहिजे होती. मग हे काय आम्ही सोबत घेऊन जाणार आहे का? तुम्हालाच होणार आहे हे सगळं. फक्त तुम्ही तर दोन टाइम जेवायला तर देता ना आम्हाला टायमाला.
हे तुम्ही मला, मी तुम्हाला सांगते ना, हे तुम्ही आम्हाला आम्हाला माझ्यासाठी कोण काही करत नाही, काही नाही. आणि माझ्या बापाचं नाव काही सारखं घेऊ नका तुम्ही. मामा ह्यांना थोडं समजून सांगा ना, तर भांडणं आणि वाढ.
हे भांडण काय करू नका तुम्ही, ग बसा. एक तर लग्न होत नव्हतं तर किडे तिकून तिकून कस तरी जेवायला आता
भांडणं करू नका म्हणजे काय, ही जेवायला देत नाही आपल्याला, मग आजच देत नाही, हातपाय थकल्यावर तर ही आपल्याला लातानी बी पाणी देते का नाही देती? हिचा काय भरोसा आहे? हा, हिचा काय खरं आहे?
काय नका भांडणं करू, जाऊ द्या मरू द्या, राहू द्या जाऊ द्या.
एवढं काम करतो तरी टायमाला जेवायला देत नाही.
आता काय करता मग घे सांभाळून.
काम नाही झाल्यावर तर ती म्हणून तुम्ही खाऊच नका इथं, जावा वृद्धाश्रमात जावा. तुमच्या भोळेपणाचा तिने फायदा घेतला,
मी काय घेतलंय,
अहो,
त्यामुळेच तर तुम्ही त्यामुळेच तू बोलू देत नाही.
मी काय मी काय घेतलंय ह्यांच्या भो- मी काय घेतलंय भोळेपणाचा फायदा?
तू ते सगळं माहितीये तुला, माहितीये आम्हाला, माहितीये त्यांना माहितीये, सगळ्याला माहिती.
मी काय घेतलाय पण? मी काय घेतलंय भोळेपणाचा फायदा?
ग बसा आता काय भांडणं करू नका, ग बसा. या आता उद्यापासून आपला डबा लवकर आणि जा, उगा उशीर नको करीत जाऊ. कशाला भांडणं करताय काय? आम्ही करतोय तुमच्यासाठीच करतोय ना काम.
मी भांडणं करीत नाही. सारखं सारखं आत्या मला अं, हे लाडानीन, मोबाईलनीन, ह्यानीन त्यानीन, ह्याला काय एवढा प्रॉब्लेम आहे?
हं? नाही नाही हाय पण आता जाऊ दे मरू दे कशाला.
आणि दुस- दुसऱ्याच्या ना घरी बसून खात्यात.
खात्यात.
मी तरी इथं येते.
अगं तू बी तर घरीच बसून खाती, फक्त जेवायला देते दोन टाइम आम्हाला, दुसरं तर काय करती?
मग मी घेऊनच.
घरी बी येऊन मलाच करावं लागतंय काम बी, घरचं बी, संध्याकाळचं धुणं भांडे तर मलाच येऊन करावं लागत. तू करती का काय?
तुमचं राव द्या ते नावावरलं ह्याच्यावरलं, ती चल जाऊन येऊ, ती पोरगी कुठे गेली बघून येऊ. ती पोरगी करीन काहीतरी मोकार खावा लागेल बेसन भाकर म्हातारपणी मोकार.
गेली असणार, गेली असेल कुठं, जाऊ कुठं तरी बघून येऊ तिला कुठं गेली.
ह्यांचे सारखं भांडणं भांडणं घरात नुसती कटकट कटकट. मला बी ह्यांचं कंटाळच आलाय आता. ह्यांची चांगली जिरावं लागणार आहे. चांगली जिरवते ह्यांची मी चांगली.
पटकन
काय पोरी बाई आजकालच्या, त्यांना काही बोलावं का नाही बोलावा असं असतंय का कुठं?
काय तुम्ही मोकार भांडणं करताय का कशाला काय कुठं ना कर वाढवताय काय?
काय भांडणं करायचं, बोलावं नाही का एवढं तेवढं बी बोलावं लागत नाही वय.
हा आला का उडी हाणली का काय का काय ह्या काय दाक्षिणीला म्हणलं होतं मी नको म्हणून.
बाई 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 बाई, आता काय र देवा, अरे रे रे रे, काय केलं या पोरीनी?
हा लई सारखी
लयच म्हणत होते काय नाही फरक पडत, काय नाही फरक पडत. आता कशी जिरली पण चांगली.
कालवा कालवा उठून देते का काय हे आता काय मग काय
बाई, आता बेसन भाकरी खायला लावती बाई ही पोरगी, आता काय केलं हिनी?
म्हातारपणाला लागली बेसन बस भाकर खायला आता.